सर्वात प्रथम कढईमध्ये थोडंसं तूप टाकून मखाने खमंग असे भाजून घेऊ. मखाना वात, पित्त, कफ याला दूर करतो. त्याला गाईच्या तुपात भाजून घ्यायचं असतं. त्याने रक्त पण वाढवण्यास मदत होते, तसंच थकान, हृदय संबंधित विकार यास फायदेशीर ठरतं. मखाना हा भाजून घ्यायचा आहे, नाहीतर बस जाळून टाका, म्हणजे मस्त पंचायत होते. भाजून घेतलेला मखाना हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. छान असा बारीक मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मखाना खूप पौष्टिक असल्यामुळे हा आपण लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो, कारण हे एक चांगलं सुपरफूड आहे. बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित बारीक झाला नसेल तर पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल हा आवाज कुणाचा होता, तर ही माझी मुलगी आहे पिहू, दोन वर्षाची आहे. आता इथे पुढे कढईत थोडंसं तूप टाकून काजू आणि मनुके आपण भाजून घेऊयात. बदाम हा पाचनशक्ती वाढवतो, तसेच त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी हृदयासाठी उपयोगी असतात, कॅल्शियम असतात, ते हाडांसाठी उपयोगी असतात. म्हणजे बरेचसे व्हिटॅमिन्स, फायबर, मिनरल्स असं भरपूर प्रमाणात
असतं.
तर तर आपण याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा, असं थोडंसं लालसर भाजायचं आहे. त्यानंतर याला काढून घ्यायचं आहे व मिक्सरमधून बारीक करायचं. आपल्याला जसं आवडेल. जर आपल्याला मिक्सरमधून बारीक नाही करून घ्यायचं तर आपण त्याचे तुकडे पण करू शकतो किंवा मग मिक्सरमध्ये याला फिरून घेऊ शकतो. तुम्ही बघू शकता, मी थोडीशी इलायची पण टाकली आहे त्याच्यामध्ये, खूप छान लागते, तुम्हीही टाका. मी अर्ध्या प्रमाणात काय केलं आहे, थोडेफार मी बदाम बारीक केले आणि काही बदाम मी तसेच कट करून टाकलेत लाडूमध्ये. हे बघा, असे पण तुकडे होतात. तर आपल्या मनानुसार आहे, आपण तुकडे करूनही टाकू शकतो. प्रेग्नन्सीच्या नंतर किंवा कुठलंही ऑपरेशन झालं तर शरीरामध्ये ताकद नसते, थकवा असतो, ऊर्जा राहत नाही शरीरामध्ये, म्हणजे भरपूर असं प्रॉब्लेम्स होतात. त्यासाठी आपण हे लाडू नक्की बनवायला पाहिजे.
तर बघा
बघा, मी खारीक पण घेतलेली आहे आणि खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. खारीक ही कुठे पण मार्केटमध्ये मिळून जाईल तुम्हाला, जसं मखानाच्या शॉपमध्ये पण खारीक मिळून जाईल. तर खारीक मी थोडीशी बारीक करून मग मिक्सीमध्ये फिरून घेतलेली आहे. तसेच बघा, आणि खोबरं मी असंच बारीक केलं आहे.
खोबरं किसणीने बारीक करून घेतलं.
तर बघा,
मी याच्यामध्ये पंपकिन सीड्स आणि काही खरबुजाच्या बिया पण ॲड केलेल्या आहेत. आपल्या मनावर आहे, आपल्याला जसं योग्य प्रमाणात टाकायचं असेल आपल्या आवडीनुसार टाका. आणि इथे मी गूळ घेतलेला आहे, पावशेरभरच गूळ आहे, कारण आमच्या घरात जास्त गोड कोणी खात नाही. तर त्यानुसार आपल्याला आवडीनुसार आपल्याला जास्त गोड पाहिजे तर आपण अजून जास्त गूळ टाकू शकतो. तर मी घरीच करते आहे, त्याच्यामुळे मी मिक्सीमध्ये प्रयत्न करते आहे की ही जेवढं मला बारीक करता येईल हाताने तेवढं मी बारीक करून घेते आहे आणि नंतर मिक्सीमध्ये फिरून घेते आहे. तर मी असा गूळ हा बारीक केला, चाकूनेच बारीक करून घेतला. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कढईमध्ये तीळ भाजून घेतलेली आहे. तीळ पण खूप छान, तुम्हाला तर माहीत आहे तिळचे किती फायदे आहेत, खूप फायदे आहेत तिळचे, दुखतात, कंबर दुखतात, तर हे उत्तम आहे, उत्तम असं आहे.
ज्यांचे हातपाय
तुम्ही रोज याला थोडंसं चमचाभर जरी खाल ना तीळ तरी खूप शरीरामध्ये फा फायबर, प्रोटीन, कॅल्शियम सगळं मिळतं याने. मला याचे फायदे खूप नंतर कळाले, त्यामुळे मी आता आता सुरू करते तीळ खाणं.
तर.
तिळला भाजायला फार जास्त काही टाईम लागत नाही, पटकन असे तीळ भाजून होतात, बघू शकतात. तिळीला जास्त बारीक करायची गरज नाही, आपण तसेच लाडूमध्ये वापरणार आहोत. आता आपण जो गूळ कट करून घेतला होता, म्हणजे बारीक करून घेतला होता चाकूच्या साहाय्याने, आता तो कढईत टाकायचा आहे, गरम करून घ्यायचा आणि त्यात तूप टाकायचं आहे. मी याच्यातसुद्धा पावशेरभर तूप टाकलेलं आहे, बघू शकता. तर पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. बघा किती छान असा कलर आला त्याला आणि किती छान असं मेल्ट झालंय. बघा किती मेल्ट होतंय. बघा अशा पद्धतीने पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे, कारण हा मेल्ट झालेला गूळ आपल्याला आपण भाजलेल्या सगळ्या मिश्रणात कालवायचा आहे आपल्याला. साखरेपेक्षा गूळ असतो भारी, म्हणून तो असायला पाहिजे घरोघरी. गुळाचे फायदे भरपूर आहे, डॉक्टर पण सांगतात रोज थोडा तरी गूळ खा म्हणून. आणि खूप म्हणजे रक्त वाढायला खूप मदत होते गुळामुळे. गुळ हा तासीला गरम असतो, त्याच्यामुळे तो आपल्या शरीराचं बॅलन्स करतो, म्हणजे शरीराचं तापमान वगैरे बॅलन्स करतो आणि पटकन असा ऑब्झर्व होतो शरीरामध्ये.
बघा आता आपण जे सगळं मिश्रण जे आहे जे भाजून घेतलेलं आहे ना, भाजून घेतलं, काही बारीक काढून घेतलं, आता ते सगळं एकत्र करायचं आहे, मिक्स करायचं आहे आपल्याला, एकजीव करायचा आहे सगळ्यांचा. बघा मी सगळं एकत्र करतीये, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर जो आपण गूळ गरम केलेला होता ना कढईत, तो या सगळ्या मिश्रणात आपल्याला टाकायचा आहे. मी यात थोडेफार प्रमाणात मनुके पण टाकलेले आहेत. माझी मुलगी दोन वर्षाची आहे पिहू, तिचे खाण्यापिण्यात खूप नखरे असतात. मी इथून पुढे तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी करून दाखवणार आहे लहान मुलांसाठीच्या, तर त्या पण नक्की बघा. हे बघा मी कसं एकजीव करून घेतलाय. आता आपण तो गरम केलेला गूळ यात मिक्स करू. बघा मिक्स करून घ्यायचा आहे, हाताने हलवायचा नाही, खूप गरम असतो तो, असा हलवून घ्यायचा आहे. प्रेग्नन्सीच्या नंतर माझे पाय पण खूप दुखतात, त्यामुळे मी टॅबलेट्स पण घेतले आहेत भरपूर, पण टॅबलेट्सचे खूप काही असे साईड इफेक्ट पण आहेत. त्याच्यामुळे मी ठरवलं आहे की असंच काहीतरी पौष्टिक बनवून खायचं आणि आता टॅबलेट्स वगैरे काय खायच्या नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल तर व्हिडिओ जर खूप स्लो चालला आहे तर तुम्ही याला पुढे पुढे पण करू शकता बरं का. मी पूर्णच डिटेलमध्ये काढला आहे ना हा व्हिडिओ, तुम्हाला प्रत्येक गोष्ट अशी डिटेलमध्ये कळावी यासाठी मी हा व्हिडिओ वाढवला आहे की तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजेल. बघा हा जो गूळ आपण गरम करून घेतला होता ना तो याच्यात टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हा शिल्लक गूळ राहिला होता कढईत, मग तो मी पुन्हा टाकला बरं का याच्यामध्ये, नाहीतर परत कन्फ्यूज होऊ नका. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ टाकायचा आहे गोड कमीमध्ये, ओके. तर आता बस झाला आपला लाडू तयार. तर गरम गरम असे बनवायला घ्यायचे आहे लाडू, गरम गरमच बांधायचे आहेत लाडू. हे बघा आपण एकत्र केले ना, असे गरम गरमच लाडू बांधायचे आहे. थंड जर मिश्रण झालं ना तर लाडू बांधता येणार नाही बरं का. तर गरम गरमच आपल्याला असे लाडू बांधायचे आहेत, बघू शकता.
कशी लाडू बांधतीये बघा. गरम गरमच मिश्रण आहे. जर मिश्रण थंड झालं ना तर पुन्हा एकदा गॅसवर गरम करायचं थोड्या प्रमाणात आणि लाडू बांधायला घ्यायचे. तर बघा अशा प्रकारे आपला लाडू झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.